काही महत्त्वाच्या आरोग्य टिप्स. रात्री झोपण्यापूर्वी जर चेहरा स्वच्छ धुवून चेहऱ्यावर दुधाची मलाई लावून मालिश केल्यास चेहरा अगदी चमकदार दिसतो. चेहऱ्यावर एक प्रकारे तेज निर्माण होते. चेहऱ्यावरील सुरकुत्या नाहीशा होतात. चेहरा अगदी टवटवीतही दिसू लागतो. कच्चे गाजर हे चावून खाल्ले पाहिजे. यामुळे शरीरातील रक्त हे गोठत नाही आणि कच्चे गाजर चावून खाल्ल्यामुळे हृदयरोगची समस्या ही देखील निर्माण होत नाही, हार्ट अटॅकही येत नाही. दररोज काकडी खाल्ल्यामुळे लवकर म्हातारपण येत नाही. तसेच काकडी खाणे हे आपल्या आरोग्यासाठी देखील फायदेशीर ठरते. जेवण झाल्यानंतर थोडेसे जिरा आणि बडीशेप एकत्रित करून त्याचे सेवन करावे. यामुळे जेवणाचे व्यवस्थित पचन होते, अपचनाची समस्या ही देखील राहत नाही. तळलेले पदार्थ खाल्ल्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होतो, वजन वाढते आणि डायबिटीजची समस्या ही देखील निर्माण होऊ शकते. बदाम आणि काजू यांपेक्षा पिस्ते हे जास्त पौष्टिक ठरतात. पिस्त्यांचे सेवन केल्यामुळे मेंदू तीक्ष्ण होतो आणि स्मरणशक्ती ही देखील सुधारते. त्यामुळे लहान मुलांना पिस्ते खाऊ घालावे. भाजलेल्या लसणाच्या पाकळ्या उपाशीपोटी सेवन केले तर त्यामुळे कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाब हे नियंत्रित राहते. तसेच रक्ताच्या धमन्यांतील अडथळे हे देखील दूर होतात. यामुळे ही समस्याही दूर होते. हृदयविकाराचा धोकाही कमी होतो. आयुर्वेदिकदृष्ट्या कोरफड ही आपल्या चेहऱ्यासाठी अतिशय उपयुक्त ठरते. कोरफडीच्या रसामध्ये थोडीशी हळद मिक्स करून त्याची पेस्ट चेहऱ्यावर लावा. यामुळे चेहरा अधिक कोरा होईल. चेहऱ्यावरील काळे डाग हेही निघून जातील. चेहरा चमकदार बनेल. जर नियमित तुमचे पोट व्यवस्थितरित्या साफ होत नसेल, वारंवार तुम्हाला अपचनाची समस्या निर्माण होत असेल तर नियमित 3 ते 4 खजूरचे सेवन करावे. यामध्ये फायबर्सचे प्रमाण असल्यामुळे पोट साफ होण्यास मदत होते. मित्रांनो, अशा आरोग्यदायी टिप्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच माहिती आवडल्यास इतरांनाही शेअर करा. धन्यवाद.